तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आम्ही चाललो आमच्या देवाचा कार्यक्रम. जसं तुम्हाला सांगितलेलं, आखाड महिन्यामध्ये आमच्या देवाचं कार्यक्रम असते, तर भरपूर मजा येणार आहे. व्हिडिओ बघत राहा तुम्ही हँड करून. मी व्हिडिओ आहे ना दोन भागामध्ये बनवणार आहे, का म्हणजे व्हिडिओ आहे ना खूप मोठे होणार आहे आमचे, तर मी दोन भागामध्ये करणार आहे. तर तुम्ही तुम्ही पहिला भाग आणि दुसरा भाग नक्की बघा तुम्ही. चला मग आपण भेटूया आता तिकडेच. चला. चांग भलं, चांग भलं. तर भावांनो आणि बहिणींनो, समोर तुम्ही बघू शकता पाच मुलगी उभारल्यात तिथं डोक्यावर कळस घेऊन देवाचे. तर त्यासाठी पाच मुली कुवारे लागतात, त्यांचाच मान असतो मेन तिथं. आणि त्यांनी डोक्यावर कळस घेतलेला आहे. तर आता आम्ही सर्व आता गावात देवदेवाचं दर्शन करणार आहे सर्व मंदिरात जाऊन. तर तुम्हाला करू तो तुम्ही बघत राहा भावांनो. मी चाललोय मागं मागं बोललो थोडंसं, आवाज येई नाही ना आमचा, आवाज मुळे आहे ना आम्ही मागच्या मागं जाऊन उभारलो यायला लागलो, मागूनच चालू आमचं.
तर महालक्ष्मीमध्ये आपलं पहिलं दर्शन आहे इकडं. सर्वजण गोड निवद घेऊन गेल्या देवांना. बघू शकता, बाहेर माणसं एक एक करून एक एक करून चाललेले आहे आतमध्ये. कोण इकडे उभारले आहेत, कोण तिकडे उभारलेले आहेत. ते देवीचा शिखर दाखवतो तुम्हाला मी. जसं आईचं दर्शन तुम्हाला मी करून दिलं तर.
भावांनो बहिणींनो, आता आमचं दर्शन इथं सीता माताच्या मंदिरावर झाले. दुस दुसरं मंदिर, आता तिसरं कालभैरवनाथाच्या मंदिरावर आम्हाला जायचं सर्वांना. आमच्या गावातला कालभैरवनाथ मंदिर आहे, तिथं आता दर्शनाला जायचं. मारून सरी आमचे नातेवाईक फॅमिली फार दर्शन करून आल्यात त्यांनी. आता आता जायचं कालभैरवनाथांच्या मंदिरावर जायचं आपल्याला दर्शनाला. मंदिर बघू शकता, मोठंच्या मोठं बांधलेलं आहे. जायचं काल भैरव. आमचे मोठे मामा आले, मामा मामा आले, मोठे मामा आले. हे आमचे मोठे मामा आहे. आपण भैरवनाथाच्या मंदिरावर चाललोय दर्शनाला. चला मावशी, काकू, आत्या, साईडला वा बरं, आम्हाला जाऊन द्या पुढं पुढं. चला, हे आमची आत्याबाई आहे, ही आजी आमची. ओम नमः शिवाय, जय गणपती बाप्पा. तर भावांनो बहिणींनो, हे आमच्या गावातलं कुलस्वामींचं देऊळ आहे काल भैरवनाथांचं. तुम्हाला दर्शन करतो काल भैरवनाथांचं. बघा, काल भैरवनाथांचं मंदिर आहे इकडं पिंपरी गावामध्ये. पहिले जुनं होतं, आता नवीन बांधकाम केलेलं आहे. खूप छान छान बघा ना मूर्ती. दत्ताचं मंदिर आहे इकडं, त्यांच्याच बाजूला गुरुदत्त महाराज. विठ्ठल रुक्मिणी माताई, पंढरी महाराज की जय.
आमचे पाहुणे आल्यात, भोसरीवरून आलेले आहेत. लय उशिरा आल्यात, सर्व कार्यक्रम झाल्याच्या नंतर आलेले आहेत.
अरे वा, क्या फोटो निकल रहे, वाह वाह.
बघा, लवकर आल्यात म्हणा, सर्व कार्यक्रम झाला झाला.
नाही, लवकर आलो आम्ही.
मग आता आम्ही चाललेलो आहे आमच्या नातूच्या घरी, मामीच्या घरी चाललो आमच्या. तर मटणाचा वाटा घ्यायचा आहे, खाली बघा, मटणाचा वाटा घ्यायचा आहे आता आम्हाला सर्वांना.
आम्हाला लाईक करा
आणि घरी जाऊन वापस जाऊन आपल्याला कोंबडं घ्यायचं आहे.
हा.
तर आमचा देवांना गोड निवद गेलेला आहे, खारा निवद आता आहे.
आता करा.
पण ते आ- जे आ- तुम्ही म्हण म्हणत चिना का बकरे पण कापता, गोड पण तुम्ही करता, पण गोड निवद आमच्या देवाला जातो. आणि जे वैशट जे असते बकऱ्याचं ते आमच्या दैतांना असते. देवांचे जे दैत असतात ना ते त्यांच्यासाठी. त्या काय यांच्या घरी वाटा आहे, तर आम्ही चाललो गेला. आमचा वाटा लवकर द्या आम्हाला, आम्ही वाट बघायला लागलोय. हा, हे बघा.
हे चालू आहे काय?
तर आम्ही चाललो बघा आता, एक एक करून जेवढी माणसं होती ना तेवढी वापस येणार आहे. हे बघा, एक एक करून यायला लागल्यात मागं. वाटा घ्यायला आल्यात का?
नाही यार, आमचं ना माझ्याकडं.
हे आमचे रिक्षावाले पवन. तर पिंपरीमध्ये तुम्हाला पिंपरी गावात कवा ऑटो लागली तर तो तुम्ही या माणसांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे त्यांचा रिक्षा नंबर बघून घ्या. अ, हे रिक्षा नंबर आहे. हा, हे नंबर आहे. तर अ, ओ रिक्षावाले, तुमचा नंबर तर सांगा की फटाफट त्यांना. काय म्हणला?
नव्वद पंच्याहत्तर चौदा तेरा सदतीस.
हा, तेरा सदोतीस. तर तुम्हाला कॉल केला तर कवा पण इच्छा नाही, चोवीस तास कवाही फोन करा, रातच्याने दिवसाने.
काय नाही का? हो, फोन करा रात्र रात्र तेरा फोन करा मग. रात्री तेरा फोन करा.
तर तर भावांनो, आता कोंबडा घेतलेला आहे आपण. काटना नाही अपने को, काटना नाही बाई. अं, कोंबडा आता घेतलेला आहे आपण. तर आता निघायला लागलोय बघा. कोंबडा दाखवतो तुम्हाला जाऊन आता. बघा, कोंबडी पळायली. मग अगं आहे का कोंबडा घेतला, आता घेऊन जायचा घरी आपल्याला. चला घरी आपण दाखवूया आता. मग भावांना आणि बहिणींनो, आता आपलं सर्व देवाचं जे कार्यक्रम होतं ते पार झालेलं आहे. व्हिडिओमध्ये असं खूप तुम्हाला आवाजाचं त्रास झाला असेल तर त्यासाठी माफी मागतो. काय सर्व ढोल ताशे ते चालू होते, त्याच्यामुळं जास्त काही मला बोलता पण नाही आलं ते तिकडं. तर आता आपले व्हिडिओ जे आहे ना दादांनो, ते होणार आहे थोडेसे मोठे, त्याच्यामुळे मी दोन भागामध्ये ते व्हिडिओ काढणार आहे. पहिला एक भाग आणि दुसरा भाग. पहिल्या भागामध्ये तुम्हाला देवदर्शनाचं दाखवणार आहे आणि दुसऱ्या भावा भागामध्ये तुम्हाला रसिदीचं दाखवणार आहे, जे आपण घरी आता कार्यक्रम जे करणार आहे दुसरा. तर त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जे आम्ही कोंबडं आणतो, बकऱ्याचं जे प्रसाद हे करतो आम्ही, ते सध्या काय आमच्या घरी देवांसाठी नसते. देवांना आमच्या काय आहे, गोड निवद जे असते म्हणजे पोळी, भाजी, चपाती, ते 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 काय आहे ना, हे भाताचे निवद ते देवांना जातो. आणि बाकी जे कोंबड्याचं हे बकऱ्याचं जे म्हणतायत ते देवासाठी नसते, ते दैतांसाठी असते. तर देवांना जातो गोड निवद आणि दैतांना जातो खारा निवद. तर आता दै आपण घरी याचा प्रसाद करायला घेतलं घ्यायचं आहे. आता रेसिपी आपण तुम्हाला दाखवूया. तर माझ्या दुसऱ्या भागामध्ये तुम्ही नक्की बघा भावांनो चॅनल. तर भावांनो, व्हिडिओ आहे ना खूप तेरा चौदा मिनटाचा झालेला आहे. तर भावांनो, नक्की माझे व्हिडिओ पूर्ण बघा. काय आमचा कार्यक्रम झाले काय नाही तुम्हाला त्याच्यामध्ये दिस दिसता येणार. आणि ह्याच्यामुळे मोठा भाग झाला आहे म्हणून मी दोन भा व्हिडिओ दोन भागामध्ये बनवतो आहे, पहिला आणि दुसरा. पहिल्या भागामध्ये देवदर्शन आणि दुसऱ्या भागामध्ये रेसिपीचं. तर भावांनो, आपल्या चॅनलवर नवीन असतील ना तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. ह्याच्यामुळे तुम्हाला माझे येणारे जे व्हिडिओ आहे तुमच्याकडून फटाफट येत राहतील. भावांनो, नक्की करा तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.